इवा असं त्रास नाही द्यायचा बेटा मम्मीला. अरे तसं वाजवू नाही बेटा इवा, नको म्हटलं तर. अरे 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 का बरं वाजवतेस तू इवा? इवा का बरं वाजवतेस बेटा? तर आज ना आपण करणार आहोत मुगवड्याची भाजी. सो त्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत थोड्याशा मुगवड्या. ह्याला मुगवडा सुद्धा म्हणतात आणि मला प्रचंड आवडते ही भाजी. सो मी त्याचीच भाजी करणार आहे आज. ही भाजी करायला जास्त काही लागणार नाही आपल्याला, थोडीशी लागणार आहे मोहरी. त्यानंतर मी इथे घालणार आहे थोडंसं जिरं. हा जिरं घालायचं भाजीमध्ये. आणि हा जाईल थोडासा कढीपत्ता. त्यानंतर मी याच्यामध्ये भरपूर लसण घालणार आहे. ह्याला थोडंसं असं परतवून घ्या. इवा मुगवड्याची भाजी खाणार आहेस? ओ बेटा, ओ हो बेटा. थोडासा लसण हलकासा भाजत आला ना, ह्यामध्ये ह्या मी मुगवड्या भाजून घेणार आहे. आणि ह्या भाजीमध्येच मी घालणार आहे थोडंसं खोबऱ्याचं हे. हा जो आहे ना ते खोबरं मी भाजून ठेवलेलं होतं आणि ते मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे, तेच मी ह्यामध्ये टाकलेलं आहे.
हा बेटा, त्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे हा काळा मसाला. घरीच केला आहे मी, मी म्हणजे माझ्या सासूबाईंनी करून दिला आहे आणि खूप छान झाला आहे हा. नेहमी मी ना असं विकत आणते जो कांदा लसूण मसाला एव्हरेस्टचा मिळतो तो, बट यावेळेस मला इथे नाही मिळाला असो, त्यामुळे मग घरीच केलेला आहे मी हा. त्यानंतर मी ह्यामध्ये ॲड करणार आहे वॉटर. एकदम सिंपल अशी Recipe आहे. त्यानंतर मीठ घालणार आहे मी ह्यामध्ये चवीनुसार. आणि आपल्याकडे कुठलेही मसाले आहेत ते मसाले घालणार आहे मी. तर हा थोडासा गरम मसाला आहे तो मी ह्यामध्ये घालणार आहे. एव्हरेस्टचाच आहे हा. थोडंसं याला खालीवरी करते. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कुठेही घालणार आहोत. खिचडी केली मम्माने तुझ्यासाठी. इवम्मा, इवा, भाजीचा ना मस्त असा वास सुटलेला आहे, एकदम फ्रॅग्रन्स असा घमघमाट लगे. ह्याच भाजीमध्ये ना मी थोडंसं ॲड करणार आहे शेंगदाणे मिक्स. सो थोडी भाजी घट्ट व्हावी म्हणून शेंगदाण्याचं कूट वगैरे मी ॲड केलेलं आहे. तुम्हाला भाजीचा फ्लेवर दाखवते मी, एकदम छान असा फ्लेवर आलेला आहे भाजीला. आणि थोडंसं याला हे करून घेऊयात आपण.
आ तू बीटचं ज्यूस खातेस का बेटा? बीटचं ज्यूस खातेस? सॉरी पितेस, ज्यूस पितात. बीट खातेस का तू थोडंसं? आ बीट खाणार आहेस? अरे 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 थांब बेटा, मी ना ह्याचं वरचं साल्ट वगैरे काढते, नंतर तुला देते वाटल्यास खायला. हा तुला देऊ बीट? थांब देते देते देते. खिचडीमध्ये टाकल्यानंतर तर तू खात नाहीस. थांब, माझे हात लाल झाले, थांब एक मिनिट, हा तुला देते ज्यूस.
मम्मी.
हा बेटा, हा तुलाच बनवत आहे. हा मम्मा मम्मी. तर ना हे बीट आहे, खूप लोक याला चुकंदर पण म्हणतात, पण मला एकच माहिती आहे. तर बीट आणि ह्याचं ज्यूस खरंच खूप चांगलं असतं. म्हणजे ज्यांच्याही शरीरामध्ये आयरनची कमी असते ना त्यांनी तर हे आ बेटा देऊ बेटा तुला, तर हे प्यायलाच पाहिजे. कोणी म्हणजे असं खातं, बट मला खायला वगैरे नाही आवडत, त्यामुळे मग मी ज्यूस वगैरेच घेते. आणि वेट लॉससाठी वगैरे पण चांगलं असतं. म्हणजे हे घे, हे घे खा. मी धुतलं त्याला, वॉश केलं, खा खा, मी तुला खिचडी करूनच देणार आहे. सो मी ना हा आपण ज्यूस बनवू तेव्हा थोडंसं पालक ते असतं ना, ABC juice, Apple, त्यानंतर गाजर, पालक, ह्या सगळ्यांचा ज्यूस, टोमॅटो, ह्या सगळ्यांचा ज्यूस, एक जरी ज्यूस ग्लास ज्यूस आपण डेली जर घेतलं तर त्याचे भरपूर असे बेनिफिट होतात. बट आपल्यासारख्या स्त्रियांना घरात खूप कामे असतात, घरच्यांची काळजी घेण्यामध्ये, मुलांकडे बघण्यामध्ये, आणि मला तर ऑफिसही असतं, त्यामुळे होत नाही त्या गोष्टी पॉसिबल, पण जेवढं का असेल ना मी तेवढं करते. सो हे बीट ना मी असं कापून घेतलेलं आहे. ह्यामध्ये तुमच्याकडे जर चाट मसाला वगैरे जर असेल तर तुम्ही तेही घालू शकता, मीठही घालू शकता, थोडंसं लिंबू वगैरे घालून पण आपण करू शकतो.
ओ आ आ बेटा. तर माझी भाजी रेडी झालेली आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे ह्या भाजीला. सोबत त्याच्यासोबत लिंबू, कांदा, भाकरी आणि लोणचं. तर एकदमच कशाला जावं लागतं हॉटेलमध्ये वगैरे खायला, घरचं खाऊन मस्त हेल्दी राहायचं, हो की नाही? सो मी तरी हेल्दीच खाते, घरचंच खाते. तुम्ही म्हणजे कसं प्रिफर करता ते नक्कीच कमेंट करून सांगा. आ बेटा, इथे ज्यूस केलेला आहे बीटचं, हे खूप हेल्दी आहे. You Eva you आ काय मा खेळत आहेस? हो खेळ खेळ. You Eva ओ तुझी बॉटल कुठे? इवा तुझी बॉटल कुठे? यू ए तुझी बॉटल कुठे? तसं नाही करायचं. खेळतेस? यू.
आणि हे आहे माझं आजचं जेवण, ज्यामध्ये मी बनवलेलं आहे मस्त अशी मुगवड्याची भाजी. तुम्ही बघू शकता की या भाजीला किती छान असा कलर वगैरे आलेला आहे अँड I am sure की खायलासुद्धा ही भाजी तितकीच टेस्टी आहे. त्यानंतर इथे पोळी, जी की मी खूप दिवसातून खात आहे, कारण वेट लॉसमुळे मी पोळी अजिबातच खात नाही. त्यानंतर माय फेवरेट 2 पापड आहेत, इथे लोणचं आणि थोडासा कांदा वगैरे घेतलेला आहे मी. सो चला, खूप जास्त भूक लागलेली आहे मला. मस्त झाली भाजी. आ जाओ, आ जाओ खाना खाने. हाँ, सो गए. आ जाओ बेटा. खाना खाते खाते? हाय करो, हाय. ये ना सिंधू आहे, आमच्या शेजारी राहते आणि तिला तेलुगू येते आणि मला तेलुगू येत नाही. तिला आता मी जेव म्हणत आहे, पण तिला चिकन खायचं आहे आणि हम लोग वेजिटेरियन है, हम लोग चिकन नहीं खाते. तो आपको क्या लगा, ये चिकन की सब्जी है?
चिकन फेवरेट.
नहीं बेटा. Okay, your favourite is chicken. Okay, तिचं चिकन फेवरेट आहे आणि तिला चिकन खायचं आहे. बट हमारा जो ये सब्जी रहता ना, ये जो मूग वड़ा, ये चिकन से भी ज़्यादा टेस्टी बनता. <laughs> जो लोग नॉनवेज नहीं खाते ना, उनके लिए यही चिकन है. हाँ, तो इसको देख के आपको चिकन लग रहा है? ओके ओके, तो अभी नहीं खाने का आपको? नहीं खाने का?
नहीं.
ओके, सो उसको नहीं खाने का because this is not a chicken. <laughs> असं आहे. म्हणजे बापरे, त्यांना एवढं चिकन आवडतं, मला आज फर्स्ट टाइम समजलं. अगर मैं आपको नहीं बताती ये चिकन नहीं तो आपको नहीं समझता? ये समझता समझता? She don't understand anything, she is very innocent. यही प्रॉब्लम होता है, सो इसलिए <laughs> बापरे. Okay, so I am enjoying my lunch. आणि माझी जी भाजी आहे ना ती एकदम अप्रतिम वगैरे झालेली आहे सकाळ.
छान.
तर माझी भाजी आहे.
अप्रतिम अप्रतिम झाली आहे माझी भाजी, एक नंबरच. थोडं लोणचं, नंतर पापड. एक नंबर जेवण झालेलं आहे माझं. हे सगळं संपवणार आहे मी आता. हळूहळू जेवते कारण अर्धाच तास आहे मला माझ्या ऑफिससाठी. सो जेवण एक नंबर आणि अप्रतिम झालेलं आहे, एकदम हेल्दी. आणि का नाही बनणार, मी सुगरण आहे स्वयंपाकामध्ये असं सगळेच म्हणतात. सो चला तर माझं जेवण एन्जॉय करते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय ऑल.